Brought to you by टू यू बायस Diagnostics. हे जे तुमच्या तोंडाला पानं पुसत आहेत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेत आहेत सावध राहा उद्या तर हे राज्य माझ्या हातात आलं मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही हे बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहिती आहे ना त्यांनीच केलेलं आहे का बरोबर ना हे सगळं त्यांना माहिती आहे ना, ना? ना, ना? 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 मग एक आले केंद्रात बोलत या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू दे माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलेन तेच बोलले तुमच्याशी तुम्ही माझ्यावरती हा दबाव नका टाकू नाही त्यांच्याशी बोलायचं ना हे कशाला लागतंय सर काही लाईक इम्पॅक्ट रेकॉर्डिंग आता नंतर दाखवणारच ना मला माहित नाही सुरुवातीमध्ये वक्तव्य केलं की महाराष्ट्रात मुलांची राजकीय कोणतरी डोके बोलत होते किंवा राजकीय डोके कोणतरी बोलत होते तर ते आता आज आमचे चारशे बांधव यामध्ये मिळत झाले होते अण्णासाहेब पाटलापासून आता जावडेकरांपर्यंत विनायक रावमेटीपर्यंत सगळ्यांनी आत्महत्या करावं लागले त्यांना मराठा समाजासाठी सर कोण लोक भटकत नाही आज समाज काय जगतो ते आमच्या आम्हाला अवस्थेत माहिती आहे गरीब काय असते ते आम्ही बघतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आपण ते करणं चुकीचं होतं की कोणतरी राजकीय ह्याच्या पुढे डोकी भटकतं किंवा आरक्षण हे कशाला मी जे सांगतोय ना तुम्हाला आता पूर्ण ऐकून घ्या मी आज बोललोय ना तुम्हाला आज नाही समजलो अजून काळ जाऊ देत हे विधानसभेची निवडणूक होऊन जाऊ देत कळलं का आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल म्हणजे जनांग पाटील आहेत ना त्यांनाही या गोष्टींचा अंदाज येईल माझ्या लढाईचा विषय वेगळा आहे पण ज्यांना तो राजकीय दृष्ट्या वापरायचा आहे कळलं का ते ह्यातच ह्या गोष्टी साधून घेत आहेत ह्या नीट समजून घ्या पाहिजे समजत मी काय म्हटलं मी आज काय म्हटलं महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य बरोबर आहे को, कोणालाही आरक्षणाची गरज नाहीये इथल्या मराठी मुला मुलींना बरोबर शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात आपण दोन वेगवेगळे म्हणून मी सांगतो तुम्हाला आता या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला किती जणांनी आश्वासन दिली आतापर्यंत मागे मोर्चे निघाले होते एकदा बरोबर साधारणपणे त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री होते बरोबर काय झालं त्याचं पुढे काय झालं त्याचं एक्झॅक्टली माझं हेच तुम्हाला सांगणं आहे हे जे तुमच्या तोंडाला पानं आहेत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेत आहेत यांच्यापासून सावध साहेब आम्ही सावध आहोत आमचं एवढंच म्हणणं होतं त्याच्यामध्ये जे काय समजा आता आमची ओबीसी पन्नास टक्केच्या आतूंची मागणी आहे ऐकाय तुमचं आम्ही म्हणणं मान्य ऐकलंय आमचं आमचं म्हणणं पन्नास टक्केच्या आतूंची आमची मागणी आहे तर ह्या ह्याच्यासाठी आपल्या पक्षाच्या वतीनं काय करतात आमच्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो एक मिनिट ज्या वेळेला जलांकरी पाटील उपोषणाला बसले होते आम्ही आलो होतो तिकडे मी काय म्हटलं होतं तिकडे तुम्ही जी मागणी करतायत ही होणार नाही हे लोक होऊ देणार नाहीत यांच्या मनामध्ये फक्त तुमची माती भडकवणे संघर्ष घडवणे यातनं हातामध्ये मत मिळवणे आणि तुम्ही वाऱ्यावर पडला तरी चालेल तेच करतायत नाही समाजाने कुठेतरी आता आक्रमक भूमिका घेतल्या शिवाय तुम्हाला एक गोष्ट सांगतो उद्या जर हे राज्य माझ्या हातात आलं हम्म मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही आपली मराठी मुलं आपल्या मराठी मुली आपला शेतकरी ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतो या महाराष्ट्रात याचे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना सगळ्या गोष्टी हे कोणासाठी बांधले जात आहेत कोण लोकसंख्या वाढवत आहे इथे जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत ते चार फक्त शहरांमध्ये खर्च होत हजारो कोटीचे टेंडर्स काढले जातात हजारो कोटीची बरोबर तो सगळा पैसा तिकडे जातोय का कारण लोकसंख्या वाढली आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे जो आपल्या मराठी मुला मुलींवरती पैसा खर्च व्हायला पाहिजे जो त्यांच्या शिक्षणावरती व्हायला पाहिजे जो त्यांच्या आज इतक्या आस्थापना आहेत मी तुम्हाला काढून दाखवतो त्या त्याच्यामध्ये काय लिहिलंय माहिती तुम्हाला महाराष्ट्र लोकांना आम्ही घेणार नाही म्हणून म्हणजे ह्यांची इथपर्यंत हिंमत होते की मराठी मुलांना आम्ही घेणार नाही म्हणून सांगतात आपल्याकडच्या राज्यातल्या कंपन्या तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत येतच नाही की या शहरांमध्ये नोकऱ्या कुठे आहेत कुठे उपलब्ध होत आहेत काहीच माहिती नाहीये माझं म्हणणं एवढंच आहे की हा प्रश्न सोपा आहे असाच मी सांगतोय तसाच की आपल्याकडे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत शिक्षणाच्या संधी शिक्षणाची संधी कुठे कुठे उपलब्ध आहे हे आपल्या मुलांना माहितीच नाही हे आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलंच जात नाही तुम्हाला मागचं आंदोलन माहिती मी आजच माझ्या प्रेसमध्ये बोललो रेल्वेचं आंदोलन माहिती तुम्हाला कशासाठी आंदोलन झालं होते नोकऱ्या कुठे होत्या महाराष्ट्रात जाहिराती एवढ्या होत्या युपी बिहारला म्हणजे त्यांना तुमच्या राज्यातल्या नोकऱ्या कळत आहेत पण तुम्हाला कळत नाहीयेत आमचा आरक्षण हा मुद्दा सगळ्यात अरे मी मी तेच सांगतो तुम्हाला उद्या ओबीसी असू देत दलित असू देत मराठा असू देत आपल्या कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही महाराष्ट्रातील आजच्या परिस्थितीमध्ये

सर्व पक्षीय नेत्यांनी पुढाऱ्यांनी राजकारण्यांनी आजपर्यंत फक्त मराठवाडा असेल पक्ष मराठा असेल फक्त उपयोग करून घेतला टक्के घेतले जात आहे आमची तुमच्या अपेक्षा आहे की म्हणून दादा सारखे नेतृत्व सामान्य कुटुंबात भेटणार आहे त्यांची मागणी रास्ता आहे त्याला कुणीच करीत नाही आता मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मोर्चा मुंबईत येऊन गेले मोर्चाला हो मुख्यमंत्र्यांनी सांगितलं दिलं झालं म्हणून काय झालं काही होणार नाही येत होते ना जरांगी पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं बुजतील आणि पाठवून देतील मराठा समाजाला मी लोकसेवेला दाखवून दिले म्हणूनच या सगळ्या लोकांना तुम्ही मराठा समाजा बरोबर आणि मी सगळ्यांबरोबरच असं तुम्हाला वाटतंय रे तु... बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटतंय महत्वाचं आहे माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत आमच्या घरात ताम आम्ही सगळे सहभागी झाले आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनट मी या सगळ्या ह्याच्यानंतर जरांगी पाटलांशी बोलून मी काय बोलायचं ते कळलं का तुम्ही अशी का जरा करण्याची भूमिका माझा आता दौरा आहे तिथे जालना जाईल उद्या चला तुळजापूरला पच्छम उद्या तुळजापूरला उद्या संध्याकाळी संध्याकाळी जरा फोन दे त्यांचा मी त्यांच्याशी बोलून घेतो आणि सांगतो काय बोलायचं तुम्ही सांग काय बोलायचं आहे सर आम्हाला तुमची कुठली जाणीच नाही तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस केली ते त्याच्याबद्दल आम्हाला दुमत नाही पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा भटकवर सरकारचं कामच आहे ती प्रत्येक कुठल्याही सरकारची उद्या पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर बरोबर राहो आणि ठामपणाने राहो आमची एवढीच मुंबई आहे आमची पन्नास टक्के ज्यातून मागणी आहे बरं तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तर मी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये हे बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये माहिती आहे ना बरोबर ना हे सगळं त्यांना माहितीये ना मग हे नाही केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली म्हणजे प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या याच्यामध्ये हे सगळे तोंडाला पानं पोचणार आणि घोषणा माझ्या असं आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथं कोणतरी राजकीय डोके भटकवते किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीयाला फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्या लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी ह्याला ऑगस्टला ये एकोणीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय तर या सगळ्या लोकांना नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना ते झाला वाटतंय विधानसभेला होणार असं त्यांना वाटत ना त्यांना त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिवाय देतात बाकी ते ओबीसी ना शिव देतात याच्यातनं फक्त माथी भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये म्हणूनच मी ना तुम्हाला सांगतो या सगळ्या ह्याच्यामध्ये मला त्याच्याशी शांतपणे बोलू देत कळलं का काय याच्यात मार्ग नाही तो तर काढू आपण आजपर्यंत काय झालं आमच्या मला जर समजा तुम्ही विचाराल ना ते बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार बरोबर की नाही मला मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देण घेणं समजलंय माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे तुम्हाला तुम्हाला सा मी सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलू

उद्या दादा तुझा पुरतो बरोबर येतात तिथं आहे आपण त्यांना भेटावं आणि आपली भूमिका स्पष्ट करावी असं आम्हाला झालं